नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, के के सायन्स अकॅडमीच्या या युट्यूब चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण शिकणार आहोत Kingdom plantae. ओके, ह्या किंगडम प्लांटीच्या अगोदर आपल्याकडं तीन किंगडम होते जे की आपण आठवीला पाहिले होते. कोणते आहेत ते kingdom? Kingdom Monera, kingdom Protista, kingdom Fungi. बघा, किंगडम मोनेरा जे आहे त्याच्यामध्ये काय पूर्ण बॅक्टेरियाचं क्लासिफिकेशन केलेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर किंगडम प्रोटिस्टा जे आहे त्याच्यामध्ये काही अल्गी आहेत, युनिसेल्युलर अल्गी, आणि काही जे आहेत ते प्रोटिस्ट आहेत. त्याच्यानंतर तिसरा जो आहे आपला किंगडम फंजाय, त्याच्यामध्ये काय केलं होतं, पूर्ण छोट्या छोटी जी अल्गी आहे, स्मॉलेस्ट अल्गी आहे, सॉरी स्मॉलेस्ट फंजाय जे आहेत ते स्मॉलेस्ट फंजाय पासून ते मल्टीसेल्युलर जे आहेत अल्गी, सॉरी फंजाय, त्याचं काय केलं तिथं क्लासिफिकेशन त्या फंजायच्या किंगडममध्ये केलंय. तर आता हा जो आपला किंगडम आहे तो कशाच्या बाबतीत आहे, तो Kingdom plantae म्हणजेच काय प्लांट्सच्या बाबतीमध्ये आहे. ठीक आहे. तर आता आपण बघणार आहोत त्याच्यामध्ये काय क्लासिफिकेशन ऑफ प्लांट्स. ओके, बघा, for the classification of plants below mention criteria are used. बघा, क्लासिफिकेशन करण्यासाठी प्लांटचं जे क्लासिफिकेशन आहे ते करण्यासाठी आपल्याला हा खालचा जो एवढे आपण जे पॉईंट्स लिहित हे काय त्याचे की पॉईंट्स आहेत आणि याच्या बेसिसवरच काय केलेलं आहे आपण प्लांटचं काय केलेलं आहे क्लासिफिकेशन. तर बघा, सुरुवातीचं जे आहे काय आहे, presence or absence of organs. बघा, ऑर्गन्स म्हणजे काय, आता अवयव तुम्हाला माहिती आहेत प्लांटचे अवयव कोणते कोणते आहेत, जसं की रूट आहे, स्टेम आहे, लीव्ज आहे, ओके, फ्लावर, फ्रूट, हे सगळे काय आहेत त्याचे ऑर्गन्स आहेत. ह्याच्या बेसिसवर काय केलं त्यांनी, presence or absence of organs. म्हणजे बघा, आता जे आपलं किंगडम प्लांटीमध्ये दोन सब किंगडम आहेत, कोणते आहेत, दोन सब किंगडम आहेत. बघा, ते दोन सब किंगडम कोणते आहेत, सब किंगडम क्रिप्टोगॅम्स आणि जो दुसरा आहे तो आहे फॅनेरोगॅम्स. बघा, आता हे म्हणलं मी तुम्हाला काय म्हणलं, presence or absence of organs. आता बघा, क्रिप्टोगॅम्स मधले जे काही डिव्हिजन आहेत, टोटल क्रिप्टोगॅम्स मध्ये किती तीन डिव्हिजन आहेत, तर त्या तीन डिव्हिजन पैकी जे सुरुवातीचे दोन डिव्हिजन ज्याचं नाव आहे थॅलोफायटा आणि ब्रायोफायटा. सॉरी, मी खाली लिहितो ब्रायोफायटा. बघा, थॅलोफायटा आणि जे ब्रायोफायटा आहे ते कुणामधले आहेत, तसं तर क्रिप्टोगॅम्स मध्ये मी तुम्हाला सांगितले की तीन सब किंगडम आहे, सॉरी तीन काय डिव्हिजन आहेत, आणि त्या तीन डिव्हिजन मधले जे दोन डिव्हिजन आहेत थॅलोफायटा आणि ब्रायोफायटा, ह्याच्यामध्ये आपल्याला रूट, स्टेम, लीव्ज हे पाहायला भेटत नाही. म्हणजे बघ, कशासाठी भेटत नाही, कारण बघा हे जे <clears throat> division आहेत ह्याचे जे ऑर्गन्स असतात ते काय असतात, हिडन असतात. म्हणजे काय आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला ओळखूच येत नाहीत, कसे असतात, हिडन असतात. ठीक आहे.
बघा, आता दुसरा पॉईंट कोणता आहे आपला? Presence or absence of conducting tissues. ठीक आहे. आता बघा, क्रिप्टोगॅम्स मधले दोन डिव्हिजन सांगितले तुम्हाला, थॅलोफायटा आणि ब्रायोफायटा. ह्या दोन डिव्हिजन मध्ये आपल्याला काय कंडक्टिंग टिश्यूज आपल्याला पाहायला भेटणार नाहीत. पण क्रिप्टोगॅम्स मधलाच तिसरा जो डिव्हिजन आहे त्याचं नाव आहे टेरिडोफायटा. त्याचं नाव काय? टेरिडोफायटा, ज्याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा आपल्याला कंडक्टिंग टिश्यू पाहायला भेटल्या. म्हणजे बघा, ते हे सुरुवातीचे ते दोन डिव्हिजन होते, ह्या दोन डिव्हिजन मध्ये आपल्याला कंडक्टिंग टिश्यूज पाहायला भेटले. म्हणजे काय, हे थॅलोफायटा आणि ब्रायोफायटा हे काय खूप प्रिमिटिव्ह आहेत. म्हणजे खूप म्हणजे सुरुवातीत जेव्हा अर्थचं हे झालं होतं, बर्थ झाला होता, त्यावेळेस आपल्याला सुरुवातीला कोण भेटलं होतं? थॅलोफायटा आणि ब्रायोफायटा भेटले होते. थॅलोफायटाच्या नंतर ब्रायोफायटा, पण ह्या दोन्हीमध्ये कंडक्टिंग टिश्यूज आपल्याला पाहायला भेटले. तिसरा जो आपला डिव्हिजन होता क्रिप्टोगॅम्स मधला, त्याच्यातला टेरिडोफायटा, तर त्याच्यामध्ये आपल्याला कंडक्टिंग टिश्यूज पाहायला भेटले. बघा आता कंडक्टिंग टिश्यूज म्हणजे नेमकं असते काय? एक पाईपलाईन सिस्टीम असते झाडांमध्ये, बरोबर? काय असते? पाईपलाईन सिस्टीम असते, म्हणजे पूर्ण झाडाला खालून वरपर्यंत पाणी पुरवठा करण्यासाठी काही टिश्यूज असतात आणि वरून खाली पूर्ण रूट्स पर्यंत रूट पर्यंत पूर्ण अन्न पोहोचवण्याचं पण करण्यासाठी पण काय असतात, काही टिश्यूज असतात. त्या टिश्यूचं नाव काय आहे? तर त्या टिश्यूचं नाव आहे बघा झायलेम आणि दुसरं आहे फ्लोएम. एक काय, झायलेम आणि फ्लोएम. बघा झायलेम काय करत असते, रूट पासून ते पूर्ण जे स्टेम आहे, आपलं जे झाडाचं जे टीप आहे तिथपर्यंत पाणी पुरवण पुरवण्याचं काम करत करत असते. कोण करत असते? झायलेम. तसंच मग आपल्या टीप पासून ते रूट पर्यंत पूर्ण अन्न पोहोचवण्याचं काम कोण करत असते? हे फ्लोएम करत असते. याला मराठीमध्ये झायलेमला आपण मराठीमध्ये म्हणतो जलवाहिन्या आणि फ्लोएमला आपण म्हणत असतो रसवाहिन्या. हा काय होता आपला दुसरा पॉइंट. ठीक आहे. त्याच्यानंतर कोणता आपला? Presence or absent of seed. बघा presence or absence of seed, मी तुम्हाला सांगितलं आपल्याकडे दोन किंगडम आहे, क्रिप्टोगॅम्स आणि फॅनोरोगॅम्स. बघा जे क्रिप्टोगॅम नावाचं जे डिव्ही सॉरी सब किंगडम आहे ते काय, त्याच्यामध्ये आपल्याला सीड पाहायला भेटत नाही, कारण ते काय स्पोर प्रोड्युसिंग प्लांट्स आहेत. क्रिप्टोगॅम्स मध्ये आपल्याला सीड पाहायला भेटत नाही कारण ते काय आहेत, स्पोर प्रोड्युसिंग प्लांट्स आहेत. आणि जे फॅनोरोगॅम्स आहेत, फॅनोरोगॅम्स, ह्या फॅनोरोगॅम्स मध्ये आपल्याला सीड पाहायला भेटतात, कारण ह्यांच्यामध्ये सीड हे काय होत असते, तयार होत असते, बरोबर. ह्याच्यामध्ये स्पोर्स तयार होत असतात आणि ह्याच्यामध्ये सीड तयार होत असतात. तर बघा <clears throat> आपला चौथा पॉईंट काय होता, whether seeds are enclosed in fruit or not. बघा ह्या तीन आपला जो पहिला जो सब किंगडम आहे क्रिप्टोगॅम्स, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं हे काय स्पोर प्रोड्युसिंग प्लांट्स आहेत आणि सीड कशा तयार होते फॅनोरोगॅम्स मध्ये. आता फॅनोरोगॅम्स मध्ये परत काय दोन डिव्हिजन आहेत, काय त्याच्यामध्ये परत दोन डिव्हिजन आहेत, ज्याचं नाव आहे जिम्नोस्पर्म आणि दुसरा जो आहे तो आहे आपला अँजिओस्पर्म. बघा कोणता आहे, फॅनरोगॅम्स मध्ये दोन डिव्हिजन आहेत, ज्याचं नाव आहे जिम्नोस्पर्म आणि अँजिओस्पर्म. बघा जिम्नो म्हणजे काय, जिम्नो आणि स्पर्म. स्पर्म म्हणजे काय म्हणता येईल आपल्याला ह्याला, सीड, आणि जिम्नोज म्हणजे ओपन. जिम्नोचा अर्थ काय होतो, ओपन. बघा जिम्नोस्पर्म मध्ये सीड असते, बरोबर आहे, त्याच्यामध्ये सीड असते पण कशी असते, ओपन असते. पण जेव्हा आपण अँजिओस्पर्मचा विचार करतो, अँजिओस्पर्मचा जेव्हा विचार करतो तेव्हा त्याच्यामध्ये काय जे असते, सीड जे असते ते काय एनक्लोज असते. बघा नावावरूनच कळून जाईल तुम्हाला, स्पर्म म्हणजे सांगितलं तुम्हाला मी सीड, आणि अँजिओ म्हणजे enclosed in, enclosed in fruit. Angiosperm मध्ये काय होते, जे सीड आहे ती सीड काय आहे ते एनक्लोज असते, म्हणजे ते जे फळ आहे त्या फळाच्या मध्ये काय असते, सीड असते. आणि जिम्नोस्पर्म मध्ये कसे असते, ते सीड ओपन असते. ह्याचं तुम्ही एक्झाम्पल घेऊ शकता सायकस. जिम्नोस्पर्मचं एक्झाम्पल आहे सायकस. बघा सायकस मध्ये सायकसचं जे प्लांट आहे ते सायकसच्या प्लांट मधले जे सीड आहे ते कसं असते, ओपन असते, आपल्याला व्हिजिबल होते ते, ठीक आहे. पण जेव्हा आपण अँजिओस्पर्मचा विचार करतो त्याचं जे सीड आहे ते काय एनक्लोज आहे. एक्झाम्पल तुम्ही मँगो बघा, मँगोचं हे काय, मँगो कशामध्ये येते, अँजिओस्पर्म मध्ये येते. ओके, मँगो कशामध्ये येते, अँजिओस्पर्म मध्ये येते. आणि त्याची जी बी आहे ते कुठं असते, फ्रूटच्या मध्ये असते. ठीक आहे, हा होता आपला चौथा पॉइंट. तर बघा आता आपला जो पाचवा पॉइंट आहे तो काय आहे, number of cotyledon present in seed. काय, number of cotyledon present in seed. बघा आता हे कॉटिलिडॉन्स कशामध्ये येणार, अँजिओस्पर्म मध्ये येणार. ठीक आहे, आता हे जे अँजिओस्पर्म आहे ते काय दोन ह्याच्यामध्ये डिवाइड झालेलं आहे, जे की पहिला आहे मोनोकॉटिलिडॉन आणि दुसरा आहे ते काय असणार आहे डायकॉटिलिडॉन. मोनोकॉटिलिडॉन म्हणजे काय, शब्दातच दिलेलं आहे, मोनो म्हणजे काय एक आणि डाय म्हणजे काय दोन. ठीक आहे, मोनो म्हणजे काय एक आणि डाय म्हणजे काय दोन. आता ज्या सीडमध्ये एकच कॉटिलिडॉन असतो त्याला आपण काय म्हणणार, मोनोकॉटिलिडॉन. आणि ज्या सीडमध्ये दोन कॉटिलिडॉन असणार त्याला आपण काय म्हणणार, डायकॉटिलिडॉन म्हणणार. काय म्हणणार, डायकॉटिलिडॉन. आता ह्याचे जर एक्झाम्पल बघितले तर त्याचं एक्झाम्पल काय, मोनोकॉटिलिडॉनचं व्हीट आणि डायकॉटिलिडॉनचं काय, सनफ्लावर. ठीक आहे, हे होतं आपलं पूर्ण काय क्लासिफिकेशन ऑफ प्लांट्स. कोणता क्रायटेरिया यूज केला हे तुम्हाला सांगितलं मी. आता हे जे आपले पाच पॉईंट जे होते हे काय होते, सगळे की पॉईंट्स होते. ह्या की पॉईंट्सवरच काय केलेलं आपलं जे पूर्ण Kingdom plantae आहे त्याचं पूर्ण काय केलेलं आहे, क्लासिफिकेशन केलेलं आहे. ठीक आहे, तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की याला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सोबतच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर नक्की आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.